सी एस आर फंड खर्च करावाच लागतो. इथं हर्षवर्धन पाटील साहेबांच्याकडे काही इंडस्ट्री आहे, त्यांनाही खर्च करावा लागतो. आणि पुणे, मुंबई किंवा या राज्यात अनेक लोक आमच्या परिचयाचे आहेत, यांच्याकडनं दरवर्षी आपण या कामासाठी पैसा आणू आणि आपल्या आरोग्याची विशेष काळजी आम्ही घेऊ, हे आपल्याला शंभर टक्के सांगतो. महत्त्वाचा प्रश्न पिण्याच्या पाण्याचा आहे. आज उजनीचं पाणी त्या कडेला असलेल्या जनावरांना पाजत नाहीत शेतकरी, ते आपल्याला प्यावं लागतंय. ते पूर्वी जसं तरंगवाडी तलावातनं पाणी आपण घेत होतो, तर तरंगवाडी तलावाचा उद्भव आपण चालू करू आणि त्यातून शुद्ध पाणी पुरवठा प्रत्येक घराघरामध्ये आपण देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. करून आपण निश्चित पद्धतीनं काम करू. याबरोबर या परिसरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं लहान मुलांना खेळायला कुठं असलेला सोसायटी आहे, सोसायटीची मोकळी जागा आहे, ती जागा डेव्हलप करू. वयस्कर माणसं घराघरात आहेत, लांब दूर कुठं चालत जाणं स्वतः स्वतः जमत नाही, तर ठिकठिकाणी त्यांना बसण्याची व्यवस्था, त्यांना त्या ठिकाणी सकाळ संध्याकाळ काहीतरी त्यांच्याच भागामध्ये ते रमतील, त्यांचा वेळ जाईल, अशा पद्धतीचे छोट्या छोट्या गोष्टी पण निश्चित पद्धतीनं इथं असलेल्या सगळ्या समाज घटकाला, इथं असलेल्या तरुण तरुणी, लहान मुलं, स्त्रिया, पुरुष, वयस्कर या सगळ्या लोकांचा विचार करून आपण या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं काम हे करून दाखवू. एक आदर्श शहर कसं उभं करता येईल याचा प्रयत्न आपण करू. शेजारी लोक करतात, त्यांना जमतं, आपल्याला जमणार नाही असं अजिबात नाही. त्यांना जेवढं जमेल त्या पद्धतीचं आपण सुद्धा ह्या शहराचा सर्वांगीण विकास आपण करू शकू, ही खात्री मी तुम्हाला या निमित्तानं देतो. अनेक काही प्रश्न आहेत की वाढीव हद्दीमध्ये सिटी सर्वेचे असलेले नकाशे या ठिकाणी मंजूर नाहीत, अनेक ठिकाणी जागेचे दाखले मिळत नाहीत, अनेक नागरिकांना त्या समस्येला तोंड द्यावं लागते. काही लोकांना जे जे टॅक्स भरता आला नाही तर त्याच्यावर शास्ती लावली आहे, व्याज आकारणी आहे, लाखो लाखो रुपयाची आज थकबाकी आहे. हे पहिलं काम जर काय करायचं आहे तर तिथं गेल्यानंतर शासनाच्या माध्यमातून आपल्याला ही शास्ती आणि हा एक प्रकारचा जिजा कर असल्यासारखा कर आहे, जो टॅक्स आहे, हा आपण बाजूला करून टाकू. या ठिकाणी संपूर्णपणे माफी त्या शास्तीकराची आणि व्याजाची आकारणीची करू आणि नियमित पद्धतीनं परत घरपट्टी पाणीपट्टी लोक भरतील अशा पद्धतीची आपण एक सिस्टीम या ठिकाणी राबवू. उठसूट नगरपालिकेकडे जायचं, नगरपालिका ही सगळ्या गावामध्ये दूर राहते. मग प्रत्येक वार्डामध्ये एक एक छोटासा गाळा, कुठंतरी ऑफिस आणि त्यामध्ये दाखले मिळतील, काही असेल तर तक्रार त्या ठिकाणी नोंदवण्याची व्यवस्था, अशा पद्धतीचा एक लोकाभिमुख कारभार आपण त्या ठिकाणी करू. नगरसेवक निवडून जाईल, त्याच्याबरोबर त्या प्रभागामध्ये पाच लोक ही अशी असलेले पन्नास लोकांची ग्रामसभा, ही ग्रामसभा आपण तयार करू. उद्या नगरपालिकेची मिटिंग म्हणता आदल्या दिवशी ग्रामसभेची मिटिंग होईल. त्या मिटिंगमध्ये नगरपालिकेचे जे ठराव आहेत त्याच्यावरती चर्चा, काय निर्णय घ्यायचा ती ग्रामसभा निर्णय घेईल आणि तोच निर्णय दुसऱ्या दिवशी नगरपालिकेच्या मिटिंगमध्ये नगरसेवक घेतील. अशा पद्धतीचा लोकाभिमुख या ठिकाणी कार्यक्रम आपण राबवू. प्रशासनावरती अंकुश ठेवू. या बायपासची कामं या ठिकाणी आपल्याला करावी लागतील. एक चांगल्या पद्धतीचं गार्डन आपल्याला डेव्हलप करावं लागेल. सांस्कृतिक कार्यक्रमासाठी एक उत्तम पद्धतीचं थिएटर या ठिकाणी करणं भाग आहे. अशा आज पुण्या मुंबईला आपण कमी पडणार नाही अशा पद्धतीच्या सुविधा या ठिकाणी देण्याचं आपण काम करू. नेहमीच सेवेचं व्रत घेतलेले आम्ही लोक आहोत. गोरगरिबाची कामं करणं, अन्यायाविरोधात संघर्ष करणं आणि सेवा करणं. आता कालचीच गोष्ट सांगेन, रोटरी क्लब इंदापूरमध्ये पंधरा वर्षापूर्वी मी चालू केला. काल कॅनडाचा रोटरी क्लब, पुण्यातला रोटरी क्लब आणि इंदापूरच्या रोटरी क्लबनी दीड हजार गोरगरीब मुलांना सात हजार रुपयाचं प्रत्येकी एक किट आहे. त्या किटमध्ये विद्यार्थ्याला जे पण काही गरजेचं आहे, तुम्ही विचार पण करू शकत नाही, अशा पस्तीस वस्तूचं असलेलं एक किट सात हजार रुपयाचं दीड हजार विद्यार्थ्यांना आम्ही वाटलं. कुठल्या जे गोरगरीब लोक आहेत त्यांना, जिल्हा परिषदेत शिकणाऱ्या मुलांना आम्ही वाटलं. हे कुठून कुठून काय काय कशा पद्धतीनं मदत आणायची, गावामधल्या तालुक्यातल्या लोकांना कशी करायची, हे सतत डोक्यात ठेवणारे आम्ही माणसं आहोत. त्यामुळं लोक आज जे निवडणुकीत समोर आली ती त्यांच्या प्रतिष्ठेसाठी आली. ती ती प्रतिष्ठा त्यांची जपायची का आपली प्रतिष्ठा जपायची हेच उद्याच्या निवडणुकीत ठरवा. आणि आम्हाला सुद्धा प्रतिष्ठा आहे. चाळीस पंचेचाळीस वर्ष सार्वजनिक जीवनात आम्ही काम करतो, संघटनेचा मंत्र आम्ही जपतो, कार्यकर्ता आम्ही जपतो आणि कार्यकर्त्याला ताकद देण्याचं आम्ही काम करतो. या निवडणुकीत काय म्हणलं होतं, ही एक सामान्य कार्यकर्ते यांनी संघटना मोठी केली, ताकदीने वाढवली. या कार्यकर्त्यांपैकी कुणालाही नगराध्यक्ष पदाचं तिकीट द्या, पण समोर आमच्या मंत्र्याला त्याला असं की मनमानी कारभार, त्याच्या डोक्यात आलं की तेच नाही करणार. ह्यांनी काय करायचं, ज्यांनी कधीच काम केलं नाही पक्षाचं, अशा माणसाला तो पैसेवाला आहे म्हणून त्याला तिकीट द्यायचं, हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पटलं नाही. कारण मी संघटना राबवतो, मी कार्यकर्त्यांच्याकडनं बारा महिने अठरा काळ काम करून घेतो, तो तन मन धनपूर्वक संघटना संघटनेसाठी खर्च करतो आणि त्याला वेळेला बाजूला सारायचं आणि काहीच कॉन्ट्रीब्युशन नसलेल्या माणसाला नगराध्यक्ष करायचं, हे माझ्यासारख्या बुद्धीला पटलं नाही. म्हणून सगळ्या गोष्टीचा राजीनामा देऊन टाकला, जिल्हाध्यक्षाचा राजीनामा दिला, पक्षाचा राजीनामा दिला आणि एका दिवसामध्ये ही आघाडी उभी राहिली. ही कशी उभी राहिली? आज एका पक्षातला निम्मा सुद्धा भाग तिकडं नाही, इथं साठ सत्तर टक्के लोक आमच्या बरोबर आहेत आणि दहा वीस टक्के या शहरातली लोक त्यांच्याबरोबर मंत्र्यांबरोबर राहिलेली आहेत. ही अर्धी असलेली राष्ट्रवादी आणि इकडं पवारसाहेबांची राष्ट्रवादी, आमची असलेली राष्ट्रवादी, इथं असलेले भाजप, शिवसेना, मनसे, रिपब्लिकन पार्टी, त्याच्यानंतर रासप, अमुक तमुक सगळ्या सामाजिक संघटना, कुणी कुणाला बोलवलं नाही. आपण असं करू काही ठरवलं नाही, मनाने लोक एकत्र आली. का आली याचा विचार नगरपालिकेतल्या मतदान करत असताना इथल्या लोकांनी केला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की एखाद्या कार्यकर्त्यावरती जर अन्याय झाला तर जनतेला सुद्धा वाईट वाटत असतं. हे प्रामाणिकपणाने आम्ही काम केलं, पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार मतं मिळवली, तुमच्या पारड्यामध्ये घातली, दुनियाचा विरोध ओढवून घेतला, सातत्यानं तुम्हाला ताकद देत राहिलो आणि तुम्हाला आमदार आम्ही करताना सिंहाचा वाटा आमचा आहे आणि आम्ही तुम्हाला आमदार केलो म्हणून तुम्ही मंत्री झाला. ही गोष्ट जर तुम्ही विसरत असाल आणि कार्यकर्ता म्हणजे काही स्वतःसाठी मागत होतो, लोकांचा गैरसमज करून देत आहेत. मला नगराध्यक्ष व्हायचं व्हायचं नव्हतं. अनेक कार्यक्रमात अनेक वेळाला मी उघडपणे सांगितलं होतं की आता आमच्या नंतर या ठिकाणी काही तरुण पिढी आहे, हिला आपण आता पुढं करू, हिला त्या ठिकाणी आपण संस्कार घडू, समाजसेवेचा संस्कार घडू आणि चांगल्या पद्धतीनं सगळ्यांच्याकडनं काम करून घेऊ. हे एवढ्या सगळ्या गोष्टी करत असताना, प्रामाणिकपणाने सगळ्या गोष्टी करत असताना यांच्या मनामध्ये कपट होत, यांच्या मनामध्ये यांनी ठरवलं होतं की ह्या निमित्तानं गारटकर संपवायचा आहे. तर गारटकर तुम्हाला मोठं करतोय, गारटकर तुम्हाला ताकद देतोय, संघटना मोठी करतोय, मला संपून काय करायचंय, काय मिळवायचंय?
या चुकीच्या पद्धतीने राजकारण करणाऱ्या माणसाची डोकी ही ठिकाणावर जर आणायची असती तर उद्याच्या निकालातून तुम्ही ती ठिकाणावरती आणा. आणि ही गोष्ट सगळ्या महाराष्ट्राला समजू द्या की जेव्हा असा संघर्ष उभा राहतो जनशक्ती विरोधात धनशक्तीचा किंवा संघटना विरुद्ध पैसेवाल्याचा, त्यावेळेला इंदापूरकर जनता हुशार आहे, ती या ठिकाणी जनशक्तीच्या मागे उभी राहते, या ठिकाणी पक्ष संघटनेच्या मागे उभी राहते, संघटनेला ताकद देते, कार्यकर्त्याला जपणारी इथली जनता आहे. हा मेसेज सगळ्या महाराष्ट्रात जर द्यायचा असेल तर उद्याच्या निवडणुकीत आमचं सर्वांचं चिन्ह एस टी बस, या एस टी बसच्या समोरील बटन दाबून आपण मोठ्या ताकदीनं आमच्या या कृष्णा भीमा विकास आघाडीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना विजयी करा. या ठिकाणी एस टी बसचं चिन्ह हे माझं आहे, नंतर सौ मीराताई कदम यांचं एस टी बसचं चिन्ह आहे, आणि तिसरं अमोल भिसे यांना अपक्षाचा फॉर्म असल्या कारणानं चुकून त्यांच्या टेक्निकल अडचण झाली म्हणून त्यांना एस टी बसचं चिन्ह मिळालेलं नाही, पण त्या ठिकाणी त्यांना रिक्षाचं चिन्ह मिळालेलं आहे. त्यामुळे आठ प्रभागामध्ये काळजीपूर्वक मतदान करा, नाहीतर थोडंसं त्या ह्याच्यामध्ये दुसऱ्याही ठिकाणी रिक्षा आहेत, त्यामुळे नीट अमोल भिसे हे नाव वाचा आणि अमोल भिसेच्या पुढं हे दोन एस टी आणि एक रिक्षा अशा पद्धतीचं मतदान करून आमदाराला मतदान रूपी आपण आशीर्वाद द्यावा अशा पद्धतीची आपल्याला विनंती करतो. अजून दोन तीन सभा घ्यायच्या असल्यामुळं पुढच्या सभेला चालतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. या प्रभागातील.